Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आपण कधी नवीन झाडू आणला तर त्यातला जो भुसा असतो तो आपण व्यवस्थित काढला नाही तर अगदी झाडूच्या सगळ्या काड्या तुटेपर्यंत याचा हा जो कचरा आहे म्हणा किंवा भुसा आपल्या घरात झाडून घेताना निघतच राहतो. तर काही टिप्स आणि ट्रिक्स वापरून आपण या नवीन झाडूचा अगदी दोन मिनिटात यातला हा जो भुसा आहे तो काढून घेणार आहोत. म्हणजे नंतर कधीही झाडून घेताना आपला हा झाडूचा कचरा आपल्या केरामध्ये निघणार नाही. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता तुम्ही बघू शकता हा नवीन झाडू आहे, मी जसा झाडते तसा त्यातला भुसा तो निघतच राहतोय आणि हे प्रत्येकासोबत होतच असं. तर मी इथं हा गाला कंपनीचा झाडू घेतला आहे. तुमच्या जवळील मार्केटमध्ये जर गालाचा हा झाडू मिळत असेल तर नक्की यूज करा, माझा अनुभव तरी खूप चांगला आहे. आता आपल्याला काय करायचं, हे पॅकिंगमध्ये आहे हा झाडू, तो अजून आपण काही फोडलेला नाहीये. तर याच वेळेस आपल्या हे जे झाडूचा समोरचा भाग असतो तो आपल्याला हाताने असा चोळून घ्यायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. म्हणजे काय होतं, त्यात जे त्याचे भुसा बारीक बारीक जे कण असतात तर ते आपले ह्या पॅकिंगमध्येच राहतील. म्हणजे ज्यावेळेस आपण झाडू साफ करू तर त्यावेळेस जास्त कचरा निघणार नाही, तो ऑलरेडी आपल्या त्या पॅकिंगमध्येच राहणार. हलक्या हाताने करायचं, खूप जास्त जोर लावायचा नाही, नाहीतर त्याच्या काड्याही तुटू शकतात. ते आता असं थोडा वेळ फिरवल्यानंतर आता आपण याचं रॅपर काढून घेऊयात. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. आता आपण हे पॅकिंगमधनं हा झाडू काढून घेऊयात. आता तुम्ही बघू शकता आपण जसा झाडू काढला तर तसा बराचसा भुसा या पॅकिंगमध्ये आहे आणि असा इझिली निघून आला आहे, खाली पडलाय पहा तुम्ही. तर यामुळं ही जी पहिली स्टेप मी जी सांगितली ती जरूर करा. इझिली बराचसा भुसा आपला त्यातच निघून येतो. आता आपण नेक्स्ट स्टेप करूयात. तर काय करायचं, आपल्या घरात जो कंगवा असतो तो घ्यायचा. आता कंगवा घेतल्यानंतर त्याची जी मोठ्या दातांची साईड असती त्याने आपल्याला या झाडूला फिरवून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला ह्या कंगवा या झाडूवरनं फिरवायचा आहे. खूप असं जास्त ताणायचं खेचायचं नाही, नाहीतर काड्या तुटू शकतात. आणि झाडू हा अलटून पलटून करत आपल्याला हा कंगवा त्यावरनं फिरवून घ्यायचा आहे. थोडासा आतील भाग जो असतो तो पण आपल्याला कंगव्याने साफ करून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, बराचसा जो वरचा भुसा असतो तो निघून जातो. म्हणजे हलक्या हाताने करायचं की याची ज्या काही काड्या असतील त्या तुटता कामा नये. आता तुम्ही बघू शकता बराचसा आपला भुसा हलक्या हाताने आपण कंगवा फिरवला तरी निघत आहे.
आता कंगवा फिरवल्यानंतर एखाद मिनटं कंगवा फिरवायचा, त्यानंतर आपला जो कपडे धुवायचा ब्रश असतो तो पण आपण असाच हलक्या हाताने यावरनं फिरून घेणार आहोत. आता कसं असतं, कंगव्याचे दात मोठे होते, त्याने बरंचसं निघलं. आता वरचे वरचे जे काही बारीक त्यांच्या काड्या असतील, त्याला लागलेला जो भुसा, त्याचे ते बी असतात, तर ते निघण्यासाठी असा तुम्ही एखादा तुमचा जुना कपडे घासायचा ब्रश असेल तर त्याने हलक्या हाताने फिरवा. व्हिडिओत तुम्हाला दिसतच असेल बराचसा भुसा याने निघत आहे. आता तुम्ही पहा इथं सुरुवातीला किती थोडा भुसा होता, परंतु आता भरपूर असा कचरा या झाडूतनं निघलेला आहे. तर आता हे झालं आपलं कचरा सगळा त्यातला भुसा वगैरे काढण्याचा. आता हा झाडू जास्त दिवस कसा टिकवायचा ह्याची एक मी तुम्हाला इथं टिप सांगते. बऱ्याच वेळेस काय होतं, झाडूचा आपला जिथं प्लॅस्टिकचा भाग किंवा काहींच्या वेळेस अशा दोरीने बांधलेला असतो तिथनं काड्या निघतात. झाडू एकदा लूज झाला की तो पूर्णच खराब होऊन जातो. म्हणून ज्यावेळेस झाडू तुम्ही नवीन आणता, वापरायच्या आधीच एक प्रोसेस करायची. आपल्याकडे असलेली कुठलीही मोठ्या साईजची सेलोटेप घ्यायची. आता माझ्याकडे ही ब्लॅक कलरची होती, कुठल्याही कलरची असेल ती लावा. तर या सेलोटेप लावताना अर्धा भाग हा वरती काड्यांवरती, अर्धा भाग हा खाली जे प्लॅस्टिकचं कवर असतं त्याच्यावरती एक तीन ते चार वेळेस अगदी टाईट अशी गुंडाळून आपल्याला ही सेलोटेप या झाडूला पॅक करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या ह्या झाडूमधनं काड्या अजिबात निघणार नाहीत. काय होतं नाही तर एक काडी निघली की हळूहळू झाडू सैल होत राहतो आणि सगळ्याच काड्या निघत जातात. म्हणून सुरुवातीला झाडू वापरण्याआधीच ही टीप नक्की फॉलो करा. बघा तुमचा झाडू हा खूप जास्त दिवस टिकेल. आता आपल्या झाडूतला बराचसा भुसा निघून गेला आहे. आता तुम्ही व्हिडिओत बघू शकता मी झाडून घेते, परंतु कचरा काही खाली पडत नाहीये. तर या काही टिप्स आहेत त्या फॉलो करा आणि नवीन झाडू वापरण्यासाठी तयार करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.